नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये प्रेक्षकांना अतिशय मोठे आणि धक्कादायक ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. सायली आणि अर्जुन यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सुभेदार घरामध्ये असे काही घडणार आहे, ज्यामुळे अनेक वर्षांपासून लपवलेली सत्यम एकामागोमाग एक बाहेर येणार आहेत. प्रिया सध्या प्रचंड तणावात आहे, कारण सायलीला साक्षीबाबत काहीतरी संशय आलेला आहे आणि सायलीने जे काही पाहिलं आहे ते जर कुटुंबासमोर आलं तर सगळ्यात जास्त अडचण प्रियाच्याच अंगलट येणार आहे. त्यामुळे सायली कुठे जाते, कोणाशी बोलते, काय करते या सगळ्या गोष्टींवर प्रियाचं बारकाईने लक्ष आहे. दुसरीकडे अश्विन देखील आता हळूहळू प्रियाच्या वागण्याला कंटाळलेला दिसून येतो. प्रिया प्रत्येक वेळी स्वतःला बरोबर ठरवण्याचा प्रयत्न करते, पण अश्विनला आता तिच्या बोलण्यात आणि वागण्यात खोटेपणा जाणवू लागलेला आहे. त्यामुळे अश्विन आणि प्रियामधील अंतर वाढताना दिसत आहे. प्रिया मनाशी ठरवते की सायलीला कशाही करून कुटुंबाच्या नजरेत खाली पाडायचं. घरात पूर्वीसारखा मान, आदर आणि स्थान पुन्हा मिळवण्यासाठी ती एक मोठा डाव आखते. सायली आणि अर्जुनच्या वाढदिवसाच्याच दिवशी काहीतरी घडवून आणायचं असा तिचा ठाम निर्णय असतो. इकडे अर्जुन मात्र महिपत शिकरेच्या वागण्यावर संशय घेत असतो. कितीही प्रयत्न केला तरी महिपत नागराज विरुद्ध साक्ष द्यायला तयार नसतो. अर्जुनला हे अजिबात पटत नाही, कारण इतका मोठा गुन्हा असूनही महिपत शांत का आहे हा प्रश्न त्याला सतावत असतो. जेव्हा वकिलाचं नाव निघतं तेव्हा मात्र महिपत पूर्णपणे गप्प बसतो. अर्जुनला कळतं की या वकिलामागेच काहीतरी मोठं रहस्य आहे. अर्जुन पोलिसांशी बोलतो आणि इन्स्पेक्टर सावंत यांच्याकडून त्या वकिलाबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न करतो, पण पोलिसांकडेही त्या वकिलाची ठोस माहिती नसते. यामुळे अर्जुनचा संशय अजूनच बळावतो. ही वकील नेमकी कोण आहे आणि महिपत तिलाच का घाबरतोय? याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा अर्जुन ठरवतो. कारण महिपने एकदा नागराजविरुद्ध साक्ष दिली तर नागराजचा बचाव अशक्य आहे हे अर्जुनला माहीत असतं. दरम्यान सुभेदार घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं. सायली आणि अर्जुनच्या लग्नाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन जोरात सुरू असतं. घरातील सगळे सदस्य एकत्र आलेले असतात.
अस्मिता, कल्पना, प्रतिमा, सुमन काकू आणि विमल सगळे मिळून या सेलिब्रेशनची तयारी करत असतात. सायलीसाठी काहीतरी खास करायचं, तिला सरप्राईज द्यायचं असा सगळ्यांचा विचार असतो. कारण सायली नेहमीच घरासाठी, कुटुंबासाठी सगळं करत आलेली आहे. त्यामुळे यावेळी तिच्यासाठी काहीतरी वेगळं व्हावं अशी सगळ्यांची इच्छा असते. ही सगळी तयारी पाहून प्रियाच्या मनात मात्र प्रचंड राग असतो. तिच्या आणि अश्विनच्या अनिव्हर्सरीकडे कधीच कोणी लक्ष दिलं नाही आणि सायलीसाठी मात्र इतकं सगळं का, हा प्रश्न तिच्या मनात घर करून बसलेला असतो. त्यामुळे ती या सेलिब्रेशनमध्ये सामील होण्याचा निर्णय घेते, पण मनात वेगळाच कट रचलेला असतो. फंक्शन सुरू असतं. सायली आणि अर्जुन सगळ्यांसमोर येतात. सगळे आनंदात असतात. डान्स, मस्करी सुरू असते. अर्जुन पूर्ण आजीसोबत डान्स करत असतो आणि सगळ्यांना हसू येत असतं. वातावरण पूर्णपणे आनंदाचं असतं. याच वेळेला प्रिया विमलला सांगते की सगळ्यांसाठी कोल्ड्रिंक्स आणि ज्यूस आणूया. तिने आधीच सायलीसाठी वेगळा ग्लास तयार करून ठेवलेला असतो. तिचा प्लान असतो की सायलीने तो ग्लास प्यावा आणि नंतर सगळ्यांसमोर तिची प्रतिमा खराब व्हावी. मात्र इथेच प्रियाचा डाव फसतो. गडबडीत सायली दुसराच ग्लास उचलते आणि प्रिया लक्ष देत नाही. सगळ्यांसमोर प्रिया सायली आणि अर्जुनला शुभेच्छा देते. सायलीला क्षणभर वाटतं की कदाचित प्रिया बदलली आहे. पण पुढच्याच क्षणी विमल प्रियालाही तोच ज्यूस प्यायला देते जो सायलीसाठी तयार केलेला असतो. प्रिया मान राखण्यासाठी तो ज्यूस पिते आणि इथेच सगळा खेळ उलटा पडतो. थोड्याच वेळात प्रियावर त्या ज्यूसचा परिणाम होऊ लागतो. ती भावनिक होते, रडायला लागते आणि नकळत सगळ्या गोष्टी बोलून टाकते. ती सांगते की महिपत अडकला आहे, नागराज अडकला आहे आणि साक्षीही अडकणार आहे. याच क्षणी अर्जुनला सगळं समजतं. साक्षी जिवंत आहे आणि महिपत ज्या वकिलापासून घाबरतोय ती म्हणजे साक्षीच आहे. सायलीने जे पाहिलं होतं ते सगळं खरं ठरतं. सगळ्या कुटुंबासमोर प्रियाचं खरं रूप उघड होतं. अश्विन हादरून जातो. ज्याच्यावर त्याने विश्वास ठेवला होता तीच प्रिया इतकं मोठं सत्य लपवत होती हे त्याला समजतं. आता पुढच्या भागांमध्ये अर्जुन प्रियावर आणि साक्षीवर काय कारवाई करणार, अश्विन प्रियाला घरातून हाकलणार का आणि नागराजचं पुढे काय होणार हे पाहणं अत्यंत रंजक ठरणार आहे.